पोस्टर बघितलेला आहे मस्त पैकी, आणि स्वातीला पटत नव्हतं म्हणून तिला ते खास पोस्टर दाखवलं.
हं.
स्वाती, त्या पोस्टरमध्ये काय लिहिलं होतं सांग.
बायको बारीक करून मिळेल.
तर प्रतुल्यचं आता ॲडमिशन करून आलेलो आहे आणि आता जरा स्वातीबरोबर जात आहे. आम्हाला एक महालक्ष्मीची फ्रेम बघायची आहे, आई अंबाबाईची, अशी माझ्या मागं आहे तशी. तर काल गेलो होतो पण काल दुकान बंद होतं. ॲक्च्युली ते छोटासा कारखाना आहे, ते घरातच तयार करतात, तर ते काल बंद होतं म्हणून आज आम्ही परत जात आहोत. तर चला जाऊया पहिला, कारण की ऑर्डर दिल्यानंतर ते बनवतात, त्याला कमीत कमी एक पंधरा दिवस तर घेतात, तर लवकर जायला पाहिजे. चला जाऊया तिथं, बघूया कसं काय काय आहे ते.
मी आता निघालो आहोत अ, दुसऱ्या दुकानामध्ये, कारण अ, आम्हाला जे जी जशी फ्रेम पाहिजे नव्हती तशी काही भेटलेली नाहीये. तर अ, बघूयात आता दुसरीकडे मिळते का.
तर इथं बघा वेगवेगळ्या साडीमध्ये फ्रेम आहेत.
यामध्ये प्रभावी एम्बॉसिंग केली.
दादाला फोन करून विचारून घे ना आता.
ह्यातली कुठलीही साडी सांगा मला, ती मिळणार साडी.
मोरपंखी कुठे गेली ती?
तर ही आहे आमच्या घरातली महालक्ष्मीची मूर्ती, देवीची प्रतिमा.
ही एक लाईट आहे, ही एक आहे आणि ही एक आहे.
तर आलो आहे आम्ही घरी आणि जागो पकडलाय गेम खेळताना, आहे का नाही?
काय?
मस्तपैकी गेम खेळत होता. मम्मी पप्पा गेल्यावर अभ्यास सांगितल्यावर केला नाही. काय जागो, ती आमची डायरी, ती घ्यायची नाही. जागोनी आज सकाळी सकाळी ओरडा पण खाल्लाय.
हम्म.
हम्म, कसं वाटलं मग? इकडं बघ,
वाटलं, चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
चांगलं वाटलं ना? मग उद्या फटके खायचे चांगलं वाटलं तर.
नाही नाही
सकाळची सुरुवात चांगली केली ना जागो, तर दिवस चांगला जातो. सुरुवातच घाण केली तर दिवस पण घाण जातो. आता उठ पहिला आणि अभ्यास करायला बस.
करतो.
चल लवकर उठ.
उठलो की सकाळीच उठलो.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
तू सकाळीच उठलाय, मग मी उठवते तुला अभ्यासाला. ह्यो हात दिसला का?
हम्म.
जरी ढाई किलोचा नसला तरी जेवढा आहे तुझ्या पुरता.
पाच किलोचा तर आहे.
<laughs>
ढाई किलोचा नसला तरी पाच किलोचा तर आहे.
पाच किलोचा तर आहे. हा
आता मी येताना एक पोस्टर बघितलेला आहे मस्तपैकी, आणि स्वातीला पटत नव्हतं म्हणून तिला ते खास पोस्टर दाखवलं.
हा,
स्वाती, त्या पोस्टर मध्ये काय लिहिलं होतं सांग.
बायको बारीक करून मिळेल.
तर ते जिमच्या पुढं फोटो होता तो ऍक्च्युली जिमच्या इथं लावलेला आहे की बायको बारीक करून मिळेल.
हं. कारण त्यांना गॅरंटी नवरे बारीक होत नसतात, है ना?
होय.
चला म्हणजे
मग तर आजच फायनल झालं आमचं. आम्ही महालक्ष्मीची फ्रेम ही फायनल केली. खूप छान अशी फ्रेम आहे आणि आम्हाला पण खूप मनापासून आवडलेली आहे ती फ्रेम. तर आता त्यांना बनवायला दिलेली आहे. आता एक चार पाच दिवसात कंप्लीट होईल ती. तर कंप्लीट झाली तर जर आपल्याला तिथं त्यांनी दाखवली तर नक्कीच आम्ही एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा आपल्या कुठल्या तरी व्हिडिओमध्ये त्या टायमाला दाखवूया.
हम्म
आणि <clears throat> बाकी तर बरं आहे, सगळे निवांत आहे आणि आपल्या सगळ्यांच्या कृपेने खूप छान चाललेलं आहे. आणि आपण आपण पण सगळेजण निवांत असताल, अं, स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने सगळे छान असताल. तर असा सपोर्ट करत जावा आम्हाला आणि आमच्याशी असेच अं, मिळून राहावा. आणि खूप बरं वाटतं आपल्या सगळ्यांशी बोलायला यूट्यूबची, आणि अशीच ग्रो वाढत जाऊ दे आपल्या फॅमिलीची आपल्या सगळ्यांच्या कृपेने.
अशीच मोठी फॅमिली होणार आहे आपली. हां. हो.
तर आजचा व्हिडिओ एवढाच आहे. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच भेटत राहूत आपण नेहमी नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, अं, एवढंच सांगायचं होतं, बाकी तर काही नाही. तर चला, जय शिवराय.